सिंगल स्क्रीन पासून मल्टिप्लेक्स पर्यंत आणि तंबू पासून ओटीटी पर्यंत सगळ्यांका राजी करून सामील तू करून घे महाराजा. आणि आम्ही लेकरांनी मिळून हो खेळ या कलाकृतीच्या रूपात मांडलेलो असा, तेका उदंड यश देऊन या मराठी सिनेमाचो झेंडो उंच गगनाक भिडून दे रे महाराजा. गणपती बाप्पा.
तुम्ही माझा जीव घेतला तरी माझे हे दोन हात मी मस्त बसणार नाही.
नाही! याच हाताला जर का माझ्या वैऱ्याचं पूजन होत असेल तर जाय!
प्रीत तुझे जगी भाव भक्ती मिळाला.
तो अक्षरशः तुकडे तुकडे केले.
हो मान्य आहे.
त्याचे तुकडा वैकुंठापर्यंत आला.
dashavatar हे लहानपणापासून पाहत होतो आणि मग नंतर ज्यावेळेला स्वतः गोष्टी करायला सुरुवात केली त्यावेळेला हळूहळू लक्षात यायला लागलं की एकांकिका केल्या, नाटकं केली, त्याच्यानंतर ज्यावेळेला जर सिनेमाकडे वळायचं आहे तर आपल्या मातीतला विषय घेऊन जगासमोर जायला पाहिजे. आणि मला सारखी ही ओरड आजूबाजूला ऐकू येते की मराठी सिनेमामध्ये भव्यता नाही आहे, दाक्षिणात्य सिनेमे खूप ग्रेट होत आहेत. आणि मला नेहमी वाटतं की असं नाही आहे, आपल्याकडे मराठीमध्ये खूप चांगला कॉन्टेंट खूप काळ होत आलेला आहे. मराठी चित्रपट म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टीची सुरुवात मराठी माणसाने केली.
इतकं त्याचं स्क्रीन प्ले त्याने जो केला होता, ते एखादं काम घेऊन येतात ना तुमच्याकडे तेव्हा असं असतं की होईल की नाही. बरेचदा मला असं म्हणतात माझे मित्र की तू नाही घेऊनच जातोस भेटायला लोकांना की मला नाही करायचं. पण या तिघांनी गोष्ट सांगितली आणि बऱ्याच ठिकाणी असं होतं की ते करत ज्या भाषेतलं असतात त्यांना त्याचा गंध नसतो. म्हणजे काय ना हम लोग ऐसा करते अशीच सुरुवात करत मराठी सिनेमाला पण. तर ह्या तिघांनी हे सुरुवातीपासूनच मराठीत आणि आम्ही कसे कोकणातले आहोत, आम्ही तिथे जाऊन सुट्टीमध्ये आम्ही परदेशात जात नाही, कोकणातच जातो, हे जे ज्या प्रकारे सांगितलं ते मला वाटलं की हे नक्कीच काहीतरी याला अर्थ आहे आणि मजा येणार.
सर, या वयात सुद्धा तुम्ही ते क्वालिफिकेशन झाले आता. नाही, अ, अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर मी आता खरोखरच प्रेक्षक म्हणून बघितलं हे, म्हणजे नट मी ह्याच्यामध्ये आहे हे विसरून गेलो. अ, इतक्या मी तुम्ही ब- जसं बघावं तसं मी आता बघितलं, म्हणजे खूपच थ्रिलिंग होता हा ट्रेलर. आणि खरंच आपण हे काही केलंय का असं मला प्रश्न पडला. केलं होतं नारबाची वाडी, पण असं कोकण मी ह्याच्या आधी बघितलं नव्हतं कधी. इतकी कोकणाची ब्युटी, कोकणाचं आतलं सगळं जंगलं, त्याचे ते नद्या, सगळं ते सगळं ते सगळ्याचा वापर, सगळ्याचा उपयोग या सिनेमात सोबतनी करून घेतलाय. त्याच्यामुळे करताना खूप मजा आली याच्यामध्ये.
तर म्हणजे मला आधी ह्या ह्याचा रोल विचारलेला बेर्डेचा, पण मी म्हटलं नाही, आधीच सांगून टाकलं मी तरुण आहे, पण थोडा गेटअप बिटअप करून मग मी इन्स्पेक्टर करतो. पण एकतर मी कोकणातला आहे, अं, म्हणजे मला पण काही काही कारण लागतं फक्त कोकणात जायला, त्यामुळे हा पहिला मला अजितचा फोन आला, करशील का, म्हटलं करीन ना नक्कीच. आणि मला वाटलं छोटासा रोल असेल, पण रोल सबस्टॅन्शियल होता. आणि मी काही नाही, मी कोरी पाटी घेऊन गेलो, मी तुम्हाला भेटलोही नव्हतो ह्याच्या आधी. पण एकदा सेटवर गेलं का कळतं ना आपल्याला, इरिटेशन लेवल त्याच्यावरती ठरून असतं की डिरेक्टर आणि प्रोडक्शन कसं आहे. हो, मग ते अजिबात मी इरिटेट झालो नाही, म्हणजे they were very very well prepared. आणि कुठे कॉम्प्रोमाइज नाही केलं त्यांनी या सिनेमात. काय होतं की मराठी सिनेमा म्हटल्यावर अर्धा ती कॉम्प्रोमाइजच असतं, म्हणजे स्क्रिप्टमध्ये वरती लिहितात कॉम्प्रोमाइज आणि नंतर स्क्रिप्ट लिहितात, पण इथे तसं नव्हतं. आणि खूप मजा आली शूटिंग करायला. आणि कोकणात आहे त्यामुळे काही एक तर खाण्यापिण्याचे आबाळ नसतात कोकणात.
सिनेमा करायला खूप मजा आली. म्हणजे मी कोकणातला नाही पण बाजूचा गोव्याचा आहे, त्यामुळे साधारणपणे सगळं सारखंच, पण अत्यंत उत्तम युनिट होतं, काम करायला खूप म-, मजा आली. आणि आता सगळे जे म्हणतायत ना ते सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की आत्ता जो काळ आहे, तुम्ही फक्त सिनेमा नाही तर तुम्ही कथा, कादंबरी या कुठल्याही क्षेत्रात जा, जमिनीशी नातं असलेलं लेखन आणि क-, त्या सगळ्या कलाकृती आत्ता मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये घडतायत, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण तुम्ही महाराष्ट्रात जर आत्ता बघितलं तर इकडचे म्हणजे कथा लेखक किंवा ही सगळी मंडळी खरं तर मुंबई पुण्याची नाहीच आहेत, ती आतल्या मुंबईच्या आतल्या भागातली आहेत. आणि त्यामुळे ते मातीत शिरून म्हणजे जे काम एकेकाळी श्रीना पेंडसेंनी केलं ती आत्ता हे करतायत आणि त्या पद्धतीचा हा जे चित्रपट आहे याची खात्री आहे. आणि हा सर्व स्तरातल्या लोकांना आवडणार, कारण चित्रपट हा नुसताच मातीतला नाही तर त्याच्यात उत्कंठा आहे, त्याच्यात व्यक्तिरेखा आहे, त्याला उत्तम कथानक आहे आणि अतिशय सक्षम अशी त्याची मांडणी आहे. म्हणून हा चित्रपट सर्व लोकांना आवडेल आणि तो मोठ्या प्रमाणात बघितला जाईल.
लगेचच मी साऊथला गेलो आणि मला सतत एक रुखरुख असायची की हेच जे मी साऊथला करतो हे जर माझ्या मातृभाषेत असेल तर किती बरं वाटेल. आणि ती कुठेतरी एक तहान होती ना, ती मला वाटतं स- स- ह्यांनी मला बोलवलं आणि ऐकवलं आणि त्यावेळेस मला लक्षात आलं असं की, आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष आम्ही शूटिंगला गेलो ना तर खात्री झाली. आणि आता ट्रेलर पाहिल्यानंतर तर मी लिहून देतो आणि सही करतो खाली का आता दिवस सुरू झालेला आहे.
कमाल कमाल.
आणि आणि वीस वर्षाची तहान जी माझी होती ना, माझी वैयक्तिक, का माझ्या मातृभाषेत काहीतरी असं व्हावं, आणि ते मला मिळालं. सर thank you सगळ्यांसाठी, सगळे माझे सहकारी आहेत, कलाकार सगळ्यांना, कारण सगळ्यांनी इतकं इतकं प्रेमाने आणि इतकं मिळून मिसळून म्हणजे शूटिंग करतोय असं वाटलंच नाही मला.
फक्त एवढंच आता एक सस्पेन्स होता या चित्रपटाबद्दल, तो मी आता उघड करतो.
नाही नाही नाही, आम्हाला ती फिगर कळली आहे. पण आता हा चित्रपट एवढा चालणार आहे की अशोकला मला सांगायचं आहे की आता तो पंधराशेची तयारी ठेव, पंधराशे कोटीची. त्यामुळे आमचं मानधन पण वाढेल त्याबरोबर.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you. Yes, thank you.
I think मी अ, एकमेव अ, कलाकार आहे केरळचा ज्यांनी अजून मल्याळम सिनेमामध्ये एंट्री घेतलेली नाही. अ, पण नो रिग्रेट्स. म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला अ, मराठीत मराठी दिग्दर्शक येऊन माझ्या करिअरला वाचवलेलं आहे. म्हणजे हे हे मी इथे मी डिक्लेअर करतो. आणि अ, सुबोध, मी सुबोधला मी कॉलेजपासून ओळखतो आणि मी सुजय, ओम- ओंकार, अ, सवई करंडक आणि हिस्ट्री आहे त्याच्या मागे खूप.
क्या बात है.
अम, मला आता खरं तर मी आतून असा मी थरथरतोय, कारण मी काय आता बघितलंय आणि जसं रवी सरांनी सांगितलं तसं मी पण, मी केरळचा जरी असलो तरी मी महाराष्ट्राचा पोरगा आहे. मी म्हणजे मी मराठी, मी मराठी आहे.
अगदी पुण्याचा आहेस.
आणि नेहमी असं मी लहानपणापासून इतके सिनेमे मी बघतोय, म्हणजे नशिबाने माझे आई वडील इतके सपोर्टिव्ह आहेत, त्यांनी इतकं मला अं, हे दिलंय, म्हणजे एक्सपोजर दिलंय वेगवेगळ्या सिनेमांची. मला मला पण असं वाटत होतं की अं, म्हणजे माझा पहिला सिनेमा हिंद हिंदी होता आणि त्याच्यानंतर मी मराठीत आलो आणि मी असं होतं की हा म्हणजे हे अं, इतकं इतकं पोटेन्शियल आहे या महाराष्ट्रात, या कलाकारांमध्ये, आपल्या सगळ्यांमध्ये, अं, तर ह्याचं कधी ना कधीतरी एक उत्तम युटिलायझेशन होईल, एक उत्तम माउंटिंग होईल.
धयाधया रडून झालं <laughs> ट्रेलर बघताना, कारण की इतकं भरून आलं हे सगळं बघून. आणि त्यानंतर ही जाणीव होणं की आपण या सिनेमाचा भाग आहोत आणि या प्रोजेक्टचा भाग आहोत, तर अं, खूप थँकफुल आणि ग्रेटफुल वाटतंय आत्ता या क्षणी. हेच हीच मेन भावना आहे. बाकी तर म्हणजे सगळे इथे उभे आहेत तर सिनेमाबद्दल मी काही वेगळं सांगायला नको आणि सगळ्यांनी ट्रेलर बघितला, त्यामुळे trailer speaks for itself. Trailer पाहून प्रेक्षक शंभर टक्के थिएटरमध्ये येतील याची खात्री ट्रेलर देतोय आणि अ, याची जबाबदारी सगळ्यांनी घेतलेली आहे. अ, तर पुन्हा एकदा मला ओंकार, सुजय आणि सुबोध या तिघांचेच आभार मानायचे आहेत आणि विशेषतः सुबोधचे, कारण की त्या त्याने खूप अ, हट्टाने माझ्या कास्टिंगवरती भर दिला आणि अ, त्या त्याच्या डोळ्यातला विश्वास अ, हा खूप अ, काय अशॉरिटी देणारा होता. तर मला वाटतं इमेज ब्रेकिंग माहीत नाही, पण ॲक्टर म्हणून कुठेतरी अपग्रेड झाल्यासारखं वाटतं या या प्रोजेक्टमधनं पास होताना, आणि माणूस म्हणून पण कुठेतरी अपग्रेड झाल्यासारखं वाटतंय, कारण खूप खूप स्वप्नपूर्ती झाली आहे.
हो, किती लोकांबरोबर एकाच प्रोजेक्टमध्ये काम करायला मिळालं.
म्हणजे किती हो बकेट लिस्टमध्ये असे अरे टक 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 अशा अनेक गोष्टी झाल्यात, त्यामुळे ते आहेच. आणि कोकणाशी इतक्या जवळून अ, इतक्या जवळचा संबंध आधी आला नव्हता, तर तो या निमित्ताने आला.
Subodh sir, Yugandhar sir, सगळ्यांचेच खूप आभार. त्यांनी माझी या सिनेमासाठी निवड केली, कारण एवढा भव्य दिव्य ऐतिहासिक सिनेमाचे आपण भाग आहोत ह्या ही गोष्टच खूप माझ्यासाठी अभिमानास्पद आहे. त्यात माझं लहानपणापासूनचं स्वप्न होतं की मला दिलीप काकांसोबत एकदा तरी काम करायचं आहे, कारण त्यांना घाबरण्यापासून ते थेट त्यांच्यासोबत काम करण्याचं स्वप्न बघत होतो मी. आणि पहिला सीन त्यांच्यासोबत होता माझा शूटिंगच्या दिवशी आणि खूप घाबरलेलो होतो, पण त्यांनी खूप छान सांभाळून घेतलं मला. सगळ्यांना सगळ्यांसोबत माझा पहिला सीन जो होता त्याच्यामध्ये मी जनरली घाबरलेलोच होतो.
आणि तुझा रोलही खूप म्हणजे कळेल लोकांना अर्थात आता
हो हो मी अजूनही घाबरलेलोच आहे. मग मी रिलीज पर्यंत घाबरलेलोच असणार आहे.
पुढे नाहीये.
त्यामुळे तुम्ही सदान कदा मी घाबर सिनेमात मी घाबरलेलो आहे. तर सो खूप उत्कृष्ट ट्रेलर आहे. ट्रेलरबद्दल तुम्हाला सिनेमाबद्दल कळलेलंच आहे, सगळ्यांनी सगळं बोललेलंच आहे, माझ्याकडे बोलायला काहीच राहिलेलं नाही आहे. आणि त्यामुळे आवर्जून सिनेमा बघा बारा सप्टेंबरला. धन्यवाद.
खरंच मला बरं वाटतं की अरे इतक्या छान कलाकारांसोबत आपल्या मातीतल्या काहीतरी येतं आहे बाहेर, तर त्याचा मी एक छोटासा भाग आहे. तर गाणं लवकरच येईल, त्यामुळं.
कमाल कमाल, thank you.
की हा चित्रपट सुपर डुपर हिट आहे हे असं मी आज सांगतो. पहिला सांगणारा मी माणूस होतो, हे न्यूज इतिहासात नोंद व्हावी म्हणून मी सांगतोय, कारण इथे सगळी सुपर डुपर हिट माणसं बसलेली आहेत.
क्या बात है, thank you.
आज कोइन्सिडन्स असा आहे की महेश मांजरेकर यांचं निदान पिक्चर चौरंगच्या ऑफिसमध्ये सुरू झालं आणि आज आमच्या चित्रपटासाठी आम्ही महेश मांजरेकर आमच्यासोबत आहेत पहिल्या पिक्चरसाठी. हा एक विशेष योगायोग आहे. संजय मोने, अजित भुरे वगैरे आम्ही तर कॉलेजपासून एकमेकांशी क्रिएटिव्हली असोसिएट आहोत. आमची मैत्री काय शिळोप्याच्या गप्पाची कधीच नव्हती, नेहमी क्रिएटिव्हच होती. तेव्हा मला मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो.
अभिनय तुझ्या वडिलांबरोबर मी पहिलं नाटक केलं होतं मुंबई मुंबईमध्ये, त्यांचे स्लाइड्स होत्या. तर अशा पद्धतीने एक सगळ्यांना जोडत जाऊन, आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून मला वाटतं की या ठिकाणी जे सहस्रबुद्धे साहेब आहेत, आदित्य जोशी आहेत आणि दुबे साहेब आहेत, कसं असतं शेवटी फायनान्शियल सपोर्ट हा सगळ्यात महत्त्वाचा असतो, कारण अशा मोठ्या चित्रपटांसाठी असे खंदे समर्थक मागे उभं असणं हे फार महत्त्वाचं असतं. गुरु ठाकूर, मी तुझे विशेष आभार मानतो, कारण त्यांनी ज्या पद्धतीने ती गाणी लिहिली आहेत, संवाद लिहिले आहेत आणि त्यांनी एक रोलही केला, बाय the way, एक सरप्राईज आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीचं सगळं एक छान घडून आलंय. गेले वर्षभर या सगळ्या मुलांनी खूप मेहनत घेतली आहे. आता फक्त तुमच्या सगळ्यांचा आम्हाला पाठिंबा हवा आहे. That's all. Thank you very much.